या जागेवरून स्पष्टपणे या खेळाचा आनंद आपण लुटत आहात. हळूहळू वरुण राजाची सलामी या ठिकाणी या खेळामध्ये होत आहे. आपण सर्व उत्साहाच्या वातावरणामध्ये या खेळाचा आनंद लुटत आहात. करा. कट्ट्यावरती गांधी चौकामध्ये जे आहे त्यांनाही विनंती, चला पुढे सरकत राहा, पुढे सरकत राहा. सर्वांना विनंती आहे, पुढे सरकत राहायचं आहे. सर्वांना विनंती आहे, खेळाला प्रारंभ झालेला आहे, पुढे सरकत राहा, पुढे सरकत राहा. चला, खेळगडी खेळतायत, आपल्यापर्यंत येत आहेत, पुढे सरकत राहा. विनंती आहे, पोलीस दलाला सहकार्य करा. चला, खेळगड्यांना सहकार्य करा. चला, पुढे सरकत राहा, पुढे सरकत राहा. चला चला, पुढे सरकत राहा. चला पुढे, पुढे चला, चला पुढे. खेळगड्यांना चला. अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी हा खेळ खेळला जातोय. या ठिकाणी एक विनंती आहे, शालिनी जनरल स्टोअर, त्याचबरोबर
पोलीस खात्यांचं मनपूर्वक अभिनंदन.
चला पुढे सरकत राहा. परत एकदा खेळाला प्रारंभ झालेला आहे. चला पुढे सरकत राहा. खेळगडी आणि सगळे युवक वर्ग अतिशय उत्साहामध्ये या ऐतिहासिक अशा भावईमधील लोट खेळाचा आनंद आपण सर्वजणच लुटत आहात. चला पुढे चला, चला, कृपया पोलीस दलाला सहकार्य करा, पोलीस दलाला सहकार्य करा. सर्वांना विनंती आहे, पोलीस दलाला सहकार्य करायचं आहे. खेळगड्यांना सहकार्य करा, खेळगड्यांना सहकार्य करा. चला चला, खेळगड्यांना सहकार्य करा. चला चला, व्यवस्थितरित्या चला, खेळगड्यांना सहकार्य करा.
कृपया पोलीस स्टेशन सगळे या ठिकाणी पोलीस खातं जे आहे ते अविरत कष्ट घेत आहे आपली भावई शांततेत पार पडण्यासाठी. त्यांना सहकार्य करणे फार गरजेचं आहे, लक्षात ठेवा. श्रद्धा, अपार श्रद्धा या ठिकाणी प्रत्येक खेळावरती ठेवून या खेळाचं महात्म्य अतिशय मोठं या ठिकाणी आहे. वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष या ठिकाणी हजारोंच्या संख्येनं गर्दी वाढत आहे. चला, सहकार्य करायचं आहे. खेळगडी आणि मानकरी सहकार्य करा, सर्वांना सहकार्य करायचं आहे. चला पुढे, खेळगडी आपल्यापर्यंत येत आहेत. चला चला पुढे सरकत राहा. चला पुढे, चला चला पुढे सरका, सहकार्य करा. चला पुढे सरकत राहा. थांबा थांबा, अजिबात थांबा. हॅलो, हे बघा, हे बरोबर नाही. खेळ संपलेला नाही, खेळ संपलेला नाही, लक्षात ठेवा. चौंडेश्वरी देवीचा अपमान आहे हा. आपल्या हातून अनुचित प्रकार घडून देऊ नका. 3 फेऱ्या झालेल्या आहेत, कुणीही 2 फेऱ्या राहिलेल्या आहेत, कुणीही मडकं वरती टाकू नका. पावसाचंही आगमन झालेलं आहे आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये हा खेळ संपन्न झालेला आहे. आपल्या सर्वांचं मनापासून आभार. हॅलो, चला मडकं हवेत भिरकवायचं हवेत, आपलं मडकं हवेत भिरकवा. कोणत्याही इमारतीच्या दिशेनं मडकं टाकू नका. लहान मुलं आहेत, लहान मुलं आहेत, फुटलेलं मडकं परत वरती टाकू नका. लहान मुलं आहेत, लक्षात ठेवा. महिला, लहान मुलं आहेत. आपल्या सर्वांचं मनापासून आभार. खेळ संपलेला आहे, सर्वांनी सुरक्षितरित्या घरी जायचं आहे.
फुटलेलं मडकं परत वरती टाकू नका. आपल्या सर्वांचं आष्टा पोलीस स्टेशन सर्वांचं मनापासून आभार. महिलांना विनंती, गर्दी कमी झाल्यानंतर आपण या ठिकाणाहून जायचं आहे. फुटलेलं मडकं परत वरती टाकू नका. मला पावसा.